तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आणला आहे तुमच्यासाठी three B H K row house, जो की लोकेटेड आहे ध्रुवनगरमध्ये. ध्रुवनगर हा असा परिसर आहे जो गंगापूर रोडपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर असणार आहे आणि त्याचप्रमाणे या ध्रुवनगरमध्ये असलेल्या मोतीवाला कॉलेजच्या समोरच्या बाजूचा हा परिसर आहे आणि या परिसरामधील आपला हा three B H K row house असणार आहे. आपण एक वैशिष्ट्य पाहिलं तर या ठिकाणी आपला दोन रोड कॉर्नरला हा आपला प्रोजेक्ट बघायला मिळतो, म्हणजे इकडे नऊ मीटर, समोरच्या बाजूला नऊ मीटर आणि तसंच त्या साईडला एक मोठं उद्यान आहे जे की आहे संत तुकाराम महाराज उद्यान आणि त्या उद्यानाच्या आणि आपल्या रोडच्या मध्यभागी पंधरा मीटर रोड आपल्याला बघायला मिळते, म्हणजे दोघं साईडला आपला रोड बघायला मिळणार आहे. तसंच आपण समोरच्या बाजूला बघू शकतो शिल्प आनंदवन सारखा मोठा प्रोजेक्ट आपल्या रोडच्या समोरच्या बाजूलाच बघायला मिळतो. तर असाही संपूर्ण आपलं लोकेशन असणार आहे आणि असा आपला हा आजचा three B H K row house असणार आहे. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपली येणारी पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम आपल्या रोडच्या समोरच्या बाजूचे रोड, हाही नऊ मीटर रोड आहे, हाही नऊ मीटर रोड आहे आणि पलीकडनं पण पंधरा मीटर रोड आहे. असं एकदम प्राईम लोकेशन आहे. या एरियामध्ये सर्वच गोष्टी जवळ आहे, मेडिकल, कॉलेज, त्याचप्रमाणे हॉस्पिटल सर्व अगदी जवळ असणार आहे. असा संपूर्ण आपल्या आजूबाजूचा परिसर आहे. आणि त्यानंतर मेन म्हणजे आपलं एलिव्हेशन, जे की तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर असं एकदम जबरदस्त एलिव्हेशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. इथून पुढे आल्यानंतर सर्वात प्रथम आपला हा कॉर्नर हाऊस आहे जो की आपला सतराशे सदोतीस स्क्वेअर फीटमध्ये बघायला मिळणार आहे. खूप मोठी साईज आहे आणि तेवढीच मोठी आपल्याला या ठिकाणी पार्किंग देखील बघायला मिळते. पार्किंगच्या सुरुवातीला म्हणजे आपल्याला हे थ्री वेचे मोठे गेट बघायला मिळतात आणि इथून आत आल्यानंतर तुमची पार्किंग पार्किंग एकदम स्पेशियस आहे, ज्या ठिकाणी तुमच्या दोन सेवन सीटर कार पण एकदम व्यवस्थित बसतील अशी स्पेशियस पार्किंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. असा झाला आपला हा संपूर्ण पार्किंगचा एरिया. पार्किंगमध्ये समोरच्या बाजूला ह्या अशा प्रकारचे एलिव्हेशन टाईल्स आहेत ज्या की आपल्याला मॅट फिनिशमध्ये बघायला मिळतात. कलर कॉम्बिनेशनला पुरेपूर सूट होणाऱ्या टाईल्स आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. बाकी इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपली वॉटर टँक, जी की आपल्याला अंडरग्राऊंड चार हजार लिटरची बघायला मिळते आणि तशीच वरती आपल्याला एक एक हजार लिटरची बघायला मिळणार आहे, जी की आपण पुढे बघूया. आणि त्या जी असणार आहे आपला मेन डोअर.
वास्तूप्रमाणे पूर्व दिशेलाच आपला हा मेन डोअर बघायला मिळतोय. आणि मेन डोअर जर बघितला तर युरोपा कंपनीचे लॉक आपल्याला इथे प्रोव्हाइड केले आणि तीस एम एमची थिकनेस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. हा डोर आपला डबल साईडने लॅमिनेट केलेला बघायला मिळतो आणि या ठिकाणी असणार आहे तुमचा इन्व्हर्टर पॉईंट. ग्राउंडला आपल्याला पार्किंगसोबत एक बेडरूमसुद्धा बघायला मिळतोय, जो की मास्टर बेडरूम असणार आहे. तर हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते दहा फूट बाय सव्वा नऊ फूट. दोन विंडो मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन तुमच्या या रूममध्ये असणार आहे. इलेक्ट्रिक फिटिंग जर बघितली तर ही पूर्ण आपला अँकर आणि पॉलिकॅपची मिळणार आहे. बाकी सर्व जे डोर असणार आहेत सगळ्यांना आपल्याला इथे वुडनचीच फ्रेम बघायला मिळते आणि जेवढे वॉशरूमचे डोर असणार आहेत त्यांना पूर्ण ग्रेनाइटची फ्रेम बघायला मिळणार आहे. आपल्याला प्रत्येक फ्लोअरला वेस्टर्न वॉशरूम प्रोव्हाइड केलेला आहे आणि वॉशरूमच्या समोर इथे टेबल टॉप प्रोव्हाइड केलेला आहे. तर असा झाला आपला हा ग्राउंडचा एरिया. वरती आपला हॉल किचन आहे ते बघूया चला. स्टेअरकेसने वरती आल्यानंतर असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया, जो की तुम्हाला बघायला मिळतोय सव्वा अकरा फूट बाय पंधरा फुटाच्या साईजमध्ये आणि त्यासोबतच एक सुंदरशी फॉल सिलिंग आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेली आहे. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग हे आपला अँकर आणि पॉलीकॅबमध्येच बघायला मिळणार आहे. जसं की समोरच्या बाजूला तुमचं टी व्ही युनिट असणार आहे आणि सगळे स्विचेस हे सर्व प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी एक अटॅच बाल्कनी पण बघायला मिळते. आपल्या बाल्कनीसाठी आपल्याला हे टू वेचे फ्रंट डोअर प्रोव्हाइड केले आणि ही तुमची बाल्कनी आहे. बाल्कनीमध्ये आपला समोर स्क्वेअर शेपमध्ये एसीची रेलिंग आणि बारा एम एमचा टफन ग्लास प्रोव्हाइड केले आणि फ्लोरिंगसाठी इथे आपल्याला वुडन फिनिशमध्ये टाईल्स बघायला मिळतात. आणि तुमच्या लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचं किचन, जे की तुम्हाला बघायला मिळतं आहे सव्वा नऊ फूट बाय दहा फुटाच्या साईजमध्ये एल शेपमध्ये किचन वट्टा आहे. समोरच्या बाजूला आपल्याला पूर्ण ग्लोसी लुकमध्ये व्हाईट कलरमध्ये आणि थोड्या ग्राफिक्समध्ये टाईल्स बघायला मिळत आहेत. सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन फ्रीजसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि मिक्सर ओव्हनसाठी सर्व प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि तुमच्या किचनला इथे ड्राय बाल्कनीसुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे आणि ड्राय बाल्कनीसाठी इथे आपला हा टू वेचा फ्रंट डोअर बघायला मिळतो. आपल्याला या ठिकाणी ड्राय बाल्कनीमध्ये सुद्धा एसीचे रेलिंग आणि टफन ग्लास प्रोव्हाइड केलेला आहे आणि बाकी सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन जे की तुमच्या वॉशिंग मशीनसाठी लागतात आणि प्लंबिंगसाठी लागतात सर्व देण्यात आलेले आहे. पूर्ण कवर्ड बाल्कनी आपल्याला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळणार आहे. असं झालं तुमचं किचन. आणि या ठिकाणी तुमचं सेकंड वॉशरूम जे की वेस्टर्न बघायला मिळतं आणि वॉशरूमच्या सुरुवातीला या ठिकाणी आपलं एक टेबल काउंटर बेसिन इथे प्रोव्हाइड केलेले आहे आणि याच्यावरती एक छोटासा लॉफ्ट इथे देण्यात आलेला आहे.
तर हे तुमचं वॉशरूम आहे, सेकंड वॉशरूम आहे. वेस्टर्न कमोड आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलं आहे आणि जेवढी फिटिंग आपल्याला प्लंबिंगची बघायला मिळते ती सर्व आपल्याला ॲस्ट्रॉलची बघायला मिळणार आहे. आणि जे सर्व नळ असणार आहेत हे सर्व आपल्याला सेरा कंपनीचे बघायला मिळणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला पाच वर्षाची वॉरंटी तुमच्या नळसोबत बघायला मिळणार आहे. आणि सर्व कनेक्शन जे आहेत म्हणजे सोलर गिझरचे सर्व कनेक्शन आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. तर असा आला आपला हा फर्स्ट फ्लोअर, या ठिकाणी आपलं हॉल आणि किचन होतं. आता वरती असणार आहे आपले दोघे बेडरूम, तर ते बघूया चला. तर आता आलो आपण आपल्या दुसऱ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघे बेडरूम आहेत. बेडरूमच्या आधी आपण वॉशरूम बघूया, जे की आहे समोरच्या बाजूला. सेम आपल्या या ठिकाणी पण वेस्टर्न वॉशरूम बघायला मिळतो आणि त्याच्यासमोर काउंटर बेसिन प्रोव्हाइड केलेली आहे. आणि वॉशरूमच्या थोडं पुढे या ठिकाणी असणार आहे आपला सेकंड बेडरूम. तर हा आहे आपला सेकंड बेडरूम. साईज तुम्ही बघू शकता बारा फूट बाय दहा फुटाचा असा तुमचा सेकंड बेडरूम या ठिकाणी बघायला मिळतोय. या बेडरूममध्ये आपल्याला एक विंडो प्रोव्हाइड केलेली आहे, ज्या ठिकाणी आपल्याला एल्बॉसची सर्व फिटिंग बघायला मिळणार आहे. सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन जे की अँकर आणि पॉलिकॅपचे असणार आहे. आणि त्यासोबतच या ठिकाणी सुद्धा आपल्याला इथे एक अटॅच बाल्कनी बघायला मिळते. आपल्या प्रोजेक्टमध्ये टोटल चार बाल्कनी बघायला मिळणार आहेत, ज्यामध्ये एक हॉलची आहे, एक किचनची आहे, थर्ड या बेडरूमची आहे आणि फोर्थच्या बेडरूमची सुद्धा असणार आहे. म्हणजे चार बाल्कन्या आणि त्याही पूर्ण कवर्ड बाल्कन्या या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. आणि एक मेन म्हणजे सर्व बाल्कन्यांना आपल्या इथे एसीची रेलिंग आणि बारा एम एम टफन ग्लास मिळणार आहे. तर असा झाला आपला हा सेकंड बेडरूम. इथून पुढे आल्यानंतर बाजूला आहे आपला थर्ड बेडरूम. तर हा आहे तुमचा थर्ड बेडरूम, जो की मिळतोय नऊ फूट बाय दहा फुटाच्या साईजमध्ये. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग या ठिकाणी सुद्धा प्रोव्हाइड केली आणि त्यासोबतच इथे सुद्धा आपल्याला अटॅच बाल्कनी बघायला मिळते. पूर्ण कवर्ड बाल्कनी, समोर एसीच्या रेलिंग आणि बारा एम टफन ग्लास सर्वीकडे. तर असा झाला संपूर्ण आपला हा रो हाऊस. वरती असणार आहे आपला टेरेस, आपण तो बघूया चला. तर आता आलोय आपण आपल्या टेरेसच्या एरियावर. इकडे आहे आपला टेरेस आणि टेरेसच्या डोअर समोरच इथे आपला एक छोटासा स्टोरेज एरिया बघायला मिळतो. तर हा आहे तुमचा टेरेस. पूर्ण स्क्वेअरमध्ये आपल्याला हा संपूर्ण रो हाऊस बघायला मिळणार आहे. बाकी वरती जर बघितलं तर प्लास्टो कंपनीची एक हजार लिटरची वॉटर टँक या सेपरेट एका रोसाठी प्रोव्हाइड केलेली आहे.
तर असा होता आपला हा संपूर्ण three B H K row house. आता आपण हा जो बघितला हा दोन दोन कॉर्नरचा रो हाऊस होता. साईज सतराशे सदतीस स्क्वेअर फीट हा रो हाऊस आणि मिडलचा जो आहे तो थोडा मोठा मिळणार आहे, जो की असणार आहे अठराशे वीस स्क्वेअर फीटचा. या रो हाऊसची प्राईस जर बघितली तर हा रो हाऊस तुम्हाला ऑल इन्क्लूड बावन्न लाखामध्ये मिळणार आहे आणि मिडल रो हाऊस जो आहे हा तुम्हाला अठराशे वीस स्क्वेअर फीटचा तुम्हाला ऑल इन्क्लूड अठ्ठेचाळीस लाखामध्ये मिळणार आहे. लोकेशन आहे आपला आजचं ध्रुवनगरला मोतीवाला कॉलेजच्या समोरच्या बाजूला. आता आपण हा तर रो हाऊस बघितला आहे, मिडल रो हाऊस बघूया चला.